नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत WhatsApp Channel कसे फॉलो करायचे. हे खूप सोपं आहे, फक्त काही स्टेप्स फॉलो करा. सर्वात आधी WhatsApp ओपन करा. खालील बाजूला असलेल्या अपडेट्स या टॅबवर क्लिक करा. आता वरच्या बाजूला तुम्हाला चॅनल्स असा पर्याय दिसेल. इथे तुम्हाला आमच्या चॅनलचे नाव शेती, पशुपालन, मत्स्यपालन माहिती MH RelianceFoundation दिसेल. जर दिसत नसेल तर सर्च बारमध्ये शेती, पशुपालन, मत्स्यपालन माहिती MH RelianceFoundation चॅनलचे नाव टाईप करा. चॅनल उघडल्यावर उजव्या कोपऱ्यातील फॉलो बटनावर क्लिक करा. बस, आता तुम्हाला आमचे सर्व अपडेट्स, माहिती आणि पोस्ट्स थेट WhatsApp वर मिळतील. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला अजून फॉलो केले नसेल तर लगेच करा. शेती, पशुपालन, मत्स्यपालन याविषयीची माहिती सोप्या भाषेत नियमितपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत.